नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. एखाद्याने कमावलेली धनसंपदा, कीर्ती, मिळकत त्या व्यक्तीबरोबरच लोप पावते. पण डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी कमावलेली विद्वत्ता आणि व्यासंग आजही चर्चेचा विषय बनून अनेक पिढ्यांना अभ्यासाची प्रेरणा देत आहे. हा विद्या व्यासंग बाबासाहेबांनी कसा जोपासला ते आज आपण पाहणार आहोत. सर्वसामान्य लोकांमधील स्वाभिमान जागा करून त्यांना लढ्यासाठी उद्युक्त करणारी किमया साध्य करणारा किमयागार असंही आंबेडकरांना म्हणता येईल. विद्यार्थी दशेत असताना भीमरावांमध्ये हा वाचन व्यासंग निर्माण करून तो टिकविण्याचा पुरेपूर प्रयत्न वडील रामजी बाबा यांनी केला. घरची परिस्थिती अतिशय विदारक आणि दयनीय असताना आंबेडकरांनी मागितलेलं प्रत्येक पुस्तक पुरवण्याचं कार्य रामजी बाबांनी केलं. आंबेडकरांनी मागितलेलं पुस्तक त्यांना मिळालं नाही असं कधीच झालं नाही. त्यांच्या मुंबईत राहत असलेल्या बहिणींनी त्यांना पुस्तके विकत घेण्यासाठी अनेक वेळा मदत केली. वेळप्रसंगी त्यांनी भावाच्या वाचन व्यासंगापायी आपले दागिने गहाण ठेवण्यासाठी आपल्या वडिलांकडे सुपूर्द केली. दहावीमध्ये असताना त्या काळी मुंबईत असणारे भीमराव चर्नी रोडवरील बागेत जाऊन पुस्तके वाचत असत. केळुसकर गुरुजी संध्याकाळी तिथे फेरफटका मारण्यासाठी येत. त्यांना वाचनात गुंग असणारा भीमराव पाहून विलक्षण कौतुक वाटे. असा हा वाचन व्यासंग डॉक्टर आंबेडकर यांनी पुढे आयुष्यभर जोपासला. दादरच्या हिंदू कॉलनीत राजगृह हे दुमजली घर बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधलेलं हे त्या काळातील पहिलं घर असावं. मात्र आपल्या वाचन व्यासंगापायी त्यांना आपले चारमिनार नावाचे घर विकावे सुद्धा लागले होते. याविषयी फार कमी लोकांना माहिती असेल. त्याचे झाले असे की भारताला अधिक राजकीय अधिकार देण्याच्या संदर्भात विचारविमर्श करण्यासाठी एक आयोग नियुक्त करण्याची घोषणा इंग्लंडचे प्रधानमंत्री स्टेनले बाल्डविन यांनी केली. या 7 सदस्यांच्या समितीवर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची सदस्य म्हणून 5 ऑगस्ट 1928ला मुंबई विधिमंडळातून निवड झाली. डॉक्टर बाबासाहेबांना जाणीव झाली की आता भारतीय राजकारणात संविधानाचा विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेत येईल. अशा वेळी मौन राहणं अत्यंत धोक्याचं आहे. बाबासाहेबांनी आपल्या काही मित्रांकडून 400 रुपये उधार घेतले. तारापूरवाला बुक सेलर्सच्या दुकानातून 850 रुपयांची संविधानाशी संबंधित पुस्तके विकत घेतली. अर्थात उरलेले 450 रुपये उधार ठेवूनच. पुढे या दुकानाची पुस्तके खरेदीची उधारी इतकी झाली की त्यांना उधारीचे पैसे परत करण्यासाठी 1936 मध्ये चारमिनार हे घर अक्षरशः विकावे लागले. या व्यासंगाबद्दल आचार्य अत्रे राजगृह या घराविषयी त्यांच्या नियतकालिकात लिहितात की आंबेडकर घरात नव्हे तर ग्रंथालयात राहतात. पुस्तकांच्या गराड्यात राहणारा डॉक्टर आंबेडकरांसारखा पुस्तकवेडा माणूस हिंदुस्थानात शोधून सापडणार नाही. पुतळा उभारून स्मारक करण्याऐवजी ग्रंथालयरूपी स्मारक असावं असं ठाम मत बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. फिरोजशाह मेहता यांचे स्मारक पुतळा उभारून मुंबईत केलं जात असल्याचं अमेरिकेत असलेल्या बाबासाहेबांना कळालं. तेव्हा त्यांनी थेट विलिंग्स्टन हॉल, कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका येथून पत्र लिहून सार्वजनिक ग्रंथालय उभारूनच मेहतांचं स्मारक करावं असं सुचविलं होतं. समाजास बौद्धिक आणि सामाजिक उन्नतीकरिता ग्रंथालयांची अपरिहार्य आवश्यकता या पत्रातून त्यांनी मांडली होती. अमेरिकेत असताना त्यांनी ग्रंथाचं प्रचंड वाचन केलं.
या वाचनातून जो थोडा वेळ त्यांना मिळायचा त्या वेळात ते रस्त्यांवर फिरून ग्रंथ गोळा करायचे. अशी सुमारे 2000 ग्रंथ त्यांनी अमेरिकेतून विकत आणले होते. डॉक्टर आंबेडकरांचा हा वाचन व्यासंग आणि ग्रंथप्रेम आपणही या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने बाळगून त्यांना खरी आदरांजली अर्पण करू. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा. तर पुन्हा भेटू, तुर्तास धन्यवाद.